कर्ण नावाचा एक दुष्ट राजपुत्र होता. तो बिनाकारणाचंच ऋषीमुनींना त्रास द्यायचा, लोकांना त्रास द्यायचा. अजून तो प्राण्याला बिनाकारणाचंच मारायचा. तसंच एके दिवशी तो एका जंगलातून त्याची सेना घेऊन चाललेला. तेवढ्यात त्याने एक कपिल मुनींचा आश्रम पाहिले. कपिल मुनी त्या आश्रमातून बाहेर आले आणि म्हणाले, आमच्याकडे जेवायला या. जोरात हसत हसत कर्ण म्हणाला, अरे ह्या छोट्याशा झोपडीत आपण जेवायला जाणार? काही पण, आम्ही नाहीच येणार. असा नकार देत कर्णनी कपिल मुनींना सांगितले. तेवढ्यात त्यांनी कपिल मुनी एक मणी घेऊन तो मणी पाठावर ठेवून काही मंत्र बोलायला लागले. ते मंत्र बोलल्यानंतरच तिकडे एक मोठा डायनिंग हॉल तयार झाला. चांदीचे ताटं, वाट्या, चमचे आणि त्यामध्ये खूप वेगवेगळे पदार्थ आले. हे पाहून कर्णला आश्चर्य झाला. कर्णने कपिल मुनींना मणी मागितला, पण कपिल मुनींनी नकार दिला. त्यांनी विचार केला, जर मी ह्याला हो मणी दिला तर हो ह्याचा काहीही चांगला उपयोग नाही करणार, हो लोकांना अजून त्रास द्यायला सुरू करेल, फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी हो मणी वापरेल. म्हणून त्यांनी त्याला नकार दिला की मी हे तुला नाही देणार आहे. आणि कर्णने विचार केला की अरे आता आपल्याकडे इतकी मोठी सेना आहे, जर आम्ही ह्यांच्याशी युद्ध केला तर हे नक्कीच आम्हाला हो मणी देतील. आणि कपिल मुनी गणपती बाप्पांचे खूप मोठे भक्त होते. त्यांनी गणपती बाप्पांना प्रार्थना केली आणि गणपती बाप्पा स्वयं तिथे प्रकटले. त्यांनी कर्णकडून कपिल मुनींचा मणी पुन्हा घेतला, पुन्हा मिळवून दिला आणि त्या दिवसापासून आपल्या गणपती बाप्पांना एक नवीन नाव भेटले आणि ते आहे चिंतामणी.